जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या मागल्या व्हिडिओला कमेंट आलेली बर्थडे व्हिडिओ एडिटिंग कर. तर फायनल मित्रांनो, आज बर्थडे व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे, तर व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण मित्रांनो आपल्या अशा चॅनलवर video editing, reels editing शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जस्ट आपण मेन मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे. मित्रांनो, मागल्या व्हिडिओला आपले कमेंट आलेली बर्थडे व्हिडिओ एडिटिंग कलर. तर मित्रांनो, जस्ट आपण आजचा व्हिडिओ त्याच्यावरती बनवला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला दोन बीटमार्क प्रोजेक्ट दिले, एक शेक इफेक्ट आणि एक बीट बीटमार्क. जस्ट आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट प्रिसेट ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक फोटो घ्यायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी माझाच फोटो घेतो आणि इथे येऊन स्प्लिट करून हा फोटो बॅकग्राऊंडला घेऊन इथं देखील बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. तर एवढं झाल्या, अदरवाईज तुम्ही स्वतःचं देखील वापरू शकता. फॉर एक्झाम्पलला मी माझा वापरलेला आहे. बघा ना फोटो मित्रांनो, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायला विसरू नका. तर एवढं झाल्याच नंतर जस्ट आपल्याला ह्याच्यावर आपलं टेक्स्ट ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं सेंटर करा, रबर लेगरवरती जाऊन टेक बोल्ड फॉन्ट सिलेक्ट करून कलर व्हाईट करा आणि इथं सर्व कॅपिटल टाका, हॅपी बर्थडे. इथं फॉर एक्झाम्पल भाई टाकतो आणि तुम्ही इथं काय पण टाकू शकता, म्हणजे त्याचं नाव, त्याचं यूट्यूबला चॅनल असेल तर. मी इथं मग एडिटर सोहन टाकतो, मग एडिटर सोहन तू काय पण, बरं फॉर एक्झाम्पलला भाई टाकूया, भाई. एवढं झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रिसाईजवरती जाऊन पूर्ण ह्याची साईज वाढवून घ्यायची आहे अशी आणि दहा पॉईंट पाच सेकंदवरती येऊन क्लिक, दहा पॉईंट पाचवरती येऊन एवढी साईजेस ठेवायची आहे. आणि एवढं झाल्याच्यानंतर दहा पॉईंट पाचवरती क्लिक कट करायचं आहे. आणि एवढं झाल्याच्यानंतर ह्याला आपण काही इफेक्ट देणार आहे. जस्ट ह्याच्यावरती क्लिक करा, लेअरवरती क्लिक करा, हॅपी बर्थडे भाई लिहिलं आहे, इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन ड्रॉइंग अँड एजेसमध्ये जाऊन ड्रॉइंग प्रोसी प्रोसिजर हा इफेक्ट सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर एंड सिलेक्ट करा, स्टार्टला एक प्लस केल्या आणि पूर्णपणे झिरो करून घ्या. आणि एंडचं थोडंसं आता किती इथं दहा पॉईंट पाचला की आहे, मग इथं दहाला नको, नऊ पॉईंट वीस वीस नको, नऊ पॉईंट पंचवीसवर या. नऊ पॉईंट पंचवीसवर आल्यानंतर आपोआप की बसेल आणि हे पूर्णपणे साईज फुल करून घ्या. एवढं झाल्याच्या नंतर जस्ट ह्याच्यावरती क्लिक करा, ब्रॉ बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक इनेबल करा आणि स्ट्रोकची साईज आठ पॉईंट पाच ठेवून हे स्ट्रोकचा कलर व्हाईट ठेवा आणि बॅक या. कलर अँड फिलमध्ये जाऊन नन टाका, इथं नन ऑप्शन आहे याच्यावरती जावा आणि बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये तुम्हाला केवढा जस्ट म्हणजे हवा आहे त्याच्यावरती जावा. एंडवरती क्लिक करा आणि ह्यातलं तुम्ही कुठलं देखील असं लिहित्याला घेऊ शकता, तुमच्या ह्याच्या माहिती घेणं किती पाहिजे. यातलं कुठलं भरपूर ऑप्शन आहे त्याच्यात. तर सिम्पली बॅक यायचं आहे आणि एकदा तिथं जाऊन तुम्हाला साईज तुमच्या हिशोबानं ठेवायची आहे. एवढं झाल्यानंतर आपल्याला इफेक्ट असा कडक बसलेला आहे, असा कडक मी इथं तुम्हाला सर्व ऑलरेडी सिम्पली बॅक यायचं आहे आपल्याला. आपल्या शिक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर पहिला रेक्टँगलचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक आहे आपल्याला आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर पहिल्या इमेजला कॉपी करा. सिम्पल स्टार फाईल तर तुम्हाला पाहिजे असला तर ऑन करा, नसेल तर ठेवू नका तुमच्या हिशोबानं. तर आणि बॅक आहे आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर दुसऱ्या नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक आहे आपल्याला आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला या. बीटमार्क प्रोजेक्टला आल्यानंतर जस्ट इमेजवरती क्लिक करून दुसऱ्या इमेजला हा इफेक्ट ॲड करा. मी तर तुम्हाला इथं शॅडो आणि हा देखील ऑलरेडी पी एन जी दिलेलाच आहे. तर ह्याच्यावर आता तुम्हाला बॉर्डर ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवरती क्लिक करून कोणताही एक शेप, कोणताही कोणताही म्हणण्यापेक्षा आता प्लस आयकॉनवरती क्लिक आणि ह्यो लास्टचा चौकोन रेक्टँगल ॲड करा. ॲड केल्यानंतर हा पहिला जरा थोडा थोडाच मोठा करा आणि हा लास्टपर्यंत घ्या आणि बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये जाऊन स्ट्रोक अनेबल करा आणि तुमच्या हिशोबाने ठेवून व्हाईट करा आणि कलर अँड फिलमध्ये जाऊन नन करा. थ्रेडरवरती क्लिक करून स्ट्रेट टू कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करा. आणि तुम्हाला बॉर्डर जास्त पाहिजे असले तर इथनं तुमच्या हिशोबानं वाढवू शकता. तर जरा उगाच हां चौदा ते पंधरा ठेवले तर चालते. एवढं झाल्याच्यानंतर इथं तर एवढं झाल्याच्यानंतर सिम्पली ह्याच्या आपला लोगो घालायचा आहे.
लोगो घालायचा आहे. लोगो आत्ता मित्रांनो कालच्या व्हिडिओला शूट मी केलेला आहे, तर हा लोगो व्हिडिओ लवकरच येईल, कसा बनवायचा काय बनवायचा, तर लास्टपर्यंत घ्या. लास्टपर्यंत घेतल्याच्या नंतर असं मित्रांनो एवढंच झाल्याच्या नंतर हा जर इमोजी तुम्हाला दिसत नसेल दिसत नसेल तर सिम्पली आपल्याला पिस्क्लॅब ॲप्लिकेशनमध्ये या, जस्ट एडिट एवरती जाऊन एडिट टेक्स्टमध्ये जावा आणि इथं हा इमोजी घ्या आणि इथं मोठा करा. पहिला तुम्हाला सांगतो, हा असा मोठा तुमच्या हिशोबाने मोठा, जर दिसत नसेल तर दिसला तर काही विषयच नाही. आणि जस्ट ह्याला बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट करून सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर हा या आणि इथं दिसत नसले हा डिलीट मारा पहिला. दहा पॉईंट पाच नंतर प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये आणि हाच तुम्हाला अजून एकदा ॲड करा. ॲड केल्यानंतर तुम्हाला केवढा पाहिजे पहिला बघा, एवढा कसा पण घेऊ शकता. आणि जस्ट आपल्याला जरा दोन बोटामध्ये अंतर वाढवा, स्टार्टला एक प्लस की द्या, स्टार्टची प्लस की अशी रेड लाईट सेंटरपर्यंत येऊस तर वर घ्या, एवढे असं वर घ्या, एंडला येऊन हा हाय असा रिटर्न खाली घ्या. एवढं केल्याच नंतर असा येऊन जाईल. रोटेशनवरती या, स्टार्टला एक की द्या, इथं वीस वीस करा, वीस वीस करेक्ट करा आणि एंडला या आणि इथं देखील वीस करा, करेक्ट वीसच करा, वीस बावीस. जो तुम्ही खाली जी पहिली की कराल ती दुसरी की करा आणि हा लॉंग प्रेस करून इमेजच्या वरती घ्या सध्या, हा असं तुम्हाला दिसून जाईल. अजून रोट तुम्हाला रोटेशन होत दिसेल तर मग ट्रान्सफर जाऊन तीस करा म्हटल्यास, इथं तीस, एंडला देखील तीस, आता प्रॉपर दिसून जाईल. आणि इथं मी इफेक्ट देखील, आणि इथं मित्रांनो हॅपी बर्थडे ब्रदर हा इमेज, आणि इथं कसं झालं मला कमेंट. आणि इथं मित्रांनो भाईच्या ऐवजी ब्रदर देखील घालू शकता, तुमची लास्ट तुम्ही एडिट करणार आहे ते जेव्हा आहे इथं ब्रदर, तर काय पण घालू शकता, लास्ट तुम्ही व्हिडिओ एडिट करणार आहे. आणि एवढं झाल्यानंतर जस्ट आपल्याला शेअरवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या जागी तुम्हाला एक बाण दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करा. Video resolution ten F S six ठेवा. जस्ट आपल्याला खाली एक एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.